नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठाचे मस्त असे खुसखुशीत आणि जाळीदार गुलगुलीची रेसिपी पाहणार आहोत. परंतु हे जे गुलगुले आहे ना बनवताना काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे, ज्यामुळे आपले जे गुलगुले आहे ना आतमध्ये व्यवस्थित असे शिजलेही जातात, हलके फुलके पोकळ आणि जाळीदार तयार होतात. फक्त आपल्याला हे गुलगुले बनवत असताना एक छोटीशी स्टेप एक्स्ट्रा करायची आहे, ज्यामुळे अजिबात आपले जे गुलगुले आहे ना तेलकट होणार नाही, मस्त पोकळ आणि जाळीदार तयार होतात. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर आता गुलगुल्यांसाठीचं जे मिश्रण आहे ते आपण तयार करून घेऊया. तर इथे घरातल्या वाटीने मोजून बरोबर एक वाटीभर बारीक कापलेला गूळ घेतलेला आहे. त्याच वाटीने आपल्याला इथे थंड दूध घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, हे जे दूध मी इथे वापरलेलं आहे ना, सुरुवातीला गरम करून त्यानंतर पूर्णपणे थंड करून मग आपल्याला गुळामध्ये मिक्स करायचं आहे. गरम किंवा कोमट दूध आपल्याला या गुळामध्ये मिक्स करायचं नाही, नाहीतर आपलं जे दूध आहे ना हे फाटण्याची शक्यता असते. तर ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता इथे मी दूध वापरलेलं आहे, तुम्हाला जर इथे पाणी वापरायचं असेल ना तर तुम्ही सेम वाटीने इथे पाणीसुद्धा घेऊ शकता किंवा अर्ध दूध अर्ध पाणी असं वापरूनसुद्धा तुम्ही हे बनवू शकता. आता गूळ आपल्याला छान पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. आता इथे ज्या वाटीने आपण गूळ दूध मोजून घेतलेलं होतं सेम त्याच वाटीचं प्रमाण घेऊन इथे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ इथे मी छान चाळून घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी इथे बारीक रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाड बारीक कुठलाही घेतला ना तरीही चालेल. आता हे मिश्रण आपण छान असं एकजीव करून घेऊया, मिसळून घेऊया. आता हे पीठ जर तुम्हाला पातळ वाट वाटत असेल ना, जसं जसं आपण मिक्स करत जाऊ, जसा जसा रवा भिजत जाईल ना तसं तसं हे घट्ट होत जाईल. जर अगदीच थोडंफार पातळ वाटल्यास तुम्ही यामध्ये गव्हाच्या पिठाऐवजी थोडासा रवा यामध्ये मिसळू शकता, परंतु आपण जे प्रमाण घेतलेलं आहे ना ते अगदी परफेक्ट आहे. यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा दूधही वापरावं लागणार नाही किंवा इथे पीठही वापरावं लागणार नाही. आता जर रवा थोडासा जाड असेल ना तर थोडाफार प्रमाणामध्ये इथे तुम्हाला दूध किंवा पाणी वापरावं लागेल, परंतु आता जे मी रवा इथे वापरलेला होता ना तो अगदीच बारीक होता, त्यामुळे मला इथे दुधाची गरज लागलेली नाही. आता हे जे पीठ आहे ना आपल्याला अगदी छान असं हलकं करून घ्यायचं आहे. हीच ती खास स्टेप आहे ज्यामुळे आपली जी भजी आहे ना, गोड भजी आहे ना, ती मस्त अशी हलकी फुलकी आणि जाळीदार तयार होतात. मी तुम्हाला यापूर्वी ही भज्यांच्या रेसिपीमध्ये ही जी ट्रिक आहे ना ती सांगितलेली आहे. जेवढं पीठ आपण हलकं करू ना तेवढी आपली जी भजी आहे ना आतून पोकळ आणि जाळीदार होतात. तीच ट्रिक आपल्याला इथेही वापरायची आहे. हे जे पीठ आहे ना एक पाच ते सात मिनिटासाठी हलकं करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे फेटाल ना तेवढं हे हलकं होतं आणि मस्त असे आपली जी गुलगुले आहे ना हलके फुलके जाळीदार आणि पोकळ होतात. त्यामुळे ही जी स्टेप आहे ना अजिबात स्किप करू नका. तर एक पाच ते सात मिनटं फेटल्यानंतर हलकासा या पिठाचा रंगसुद्धा चेंज होतो. तर हे पहा, अशा पद्धतीचं आपलं जे पीठ आहे ना ते इथे तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहून घ्या. ह्याच पद्धतीमध्ये तुम्हाला सुद्धा असंच पीठ भिजवायचं आहे. आता हे पीठ आपण एक पाच मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहोत. जेवढं हे पीठ छान मुरलं जाईल ना तेवढं आपली जी गुलगुले आहे मस्त असे हलके फुलके तयार होतात आणि रवासुद्धा छान असं भिजला जातो. एक पाच मिनिटांनंतर मिश्रण जे आहे ना बरंचसं घट्ट असं तयार झालेलं आहे. तर इथे याला अजून तर काही पाण्याची आवश्यकता वाटत नाही. जर तुमचं मिश्रण जास्तच घट्ट झालं असेल तर थोडंसं इथे तुम्ही दूध किंवा पाणी वापरू शकता, परंतु ह्या मिश्रणाला गरज नाही वाटत. त्यातच आता इथे मी अगदी पाव चमच्यापेक्षा कमी एवढं मीठ टाकलेलं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ वापरलं ना त्याची टेस्ट अजूनच छान लागते, अजूनच रुचकर लागतात. एक पाव चमचा इथे मी वेलचीची पावडरसुद्धा घातलेली आहे. तुम्ही बडीशेप पावडर जर तुम्हाला आवडत असेल तर तीही घालू शकता. आणि छान असं बाइंडिंग यावं ना आणि छान असे खुसखुशीत व्हावे आपले गुलगुले यासाठी एक चमचाभर बेसन पीठसुद्धा टाकलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्याला छान हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला याचे गुलगुले तयार करायला घ्यायचे आहे. तर आता यामध्ये बरेच जण बेसन पीठ वापरत नाही, परंतु एक चमचा बेसन पीठ जर तुम्ही वापरलं ना भज्यांना छान असं टेक्स्चरही येतं आणि छान असं बाइंडिंगसुद्धा येतं. त्यामुळे यामध्ये एक चमचाभर बेसन पीठ जरूर वापरा. आता हे गुलगुले बनवताना यामध्ये मी खाण्याचा सोडा किंवा बेकिंग पावडर, इनो वगैरे काहीही वापरणार नाही. फक्त सुरुवातीला मी जी ट्रिक तुम्हाला सांगितलेली होती ना पीठ हलकं करण्याची, ती नक्की वापरा. त्यामुळेच आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा, इनो वगैरे वापरण्याची गरज नाही. जेवढं तुम्ही पीठ हलकं कराल ना तेवढे हे खुसखुशीत होतात. जर तुम्हाला अगदीच आवश्यकता वाटली ना तरच तुम्ही यामध्ये अगदी चिमूटभरपेक्षा कमी सोडा यामध्ये वापरू शकता. यापेक्षा जास्त वापरायचा नाही, नाहीतर यामध्ये खाण्याच्या सोड्याचा वास राहतो आणि ते गुलगुले छान लागत नाही. त्यामुळे यामध्ये मी खाण्याचा सोडा किंवा इनो किंवा बेकिंग पावडर अजिबात वापरलेली नाही. परंतु ही जी ट्रिक आहे ना ती वापरून तुम्ही नक्की हे गुलगुले ट्राय करून पहा, एकदम मस्त असे तयार होतात. तर हे मिश्रण आपलं तयार झालेले आहे. गुलगुले बनवायला घेऊया. साईडला थोडंसं थंड पाणी घ्यायचं, थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि हे जे गुलगुले आहे म्हणजे हे गोड भजे आहे ते आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे अगदी मंद ते मध्यम ठेवायची आहे. मोठ्या गॅसवरती तळायचं नाही, कारण आपले हे जे गोड भजी आहेत ना, हे गुलगुले आहेत ना, यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे. तेलामध्ये सोडल्याच्या नंतर गूळ जो आहे ना लगेचच डार्क रंगावर येतो. त्यासाठी मोठा गॅस ठेवायचा नाही, तर मध्यम ते मंद गॅसवरतीच आपल्याला छान असे सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर हे पहा, अगदी मस्त असे टम्म फुगलेले आहे, मस्त असे हलके फुलके सुद्धा दिसत आहे. आता हे जे गुलगुले आहे ना हे मी पूर्णपणे दुधामध्ये बनवलेले आहे. जर तुम्हाला दुधाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये बनवू शकता. हे दुधात बनवल्यामुळे हे साधारणतः पाच ते सहा दिवस आरामात टिकतात आणि पाण्यामध्ये जर तुम्ही हे मिश्रण भिजवून हे गुलगुले बनवले ना तर साधारणतः आठ ते दहा दिवस आरामात टिकतात. तर मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावर आलेले आहे, मस्त असे खुसखुशीतसुद्धा झालेले आहे. अतिशय साधे सिंपल आहे, अगदी पटकन तयार होणार आहे. दूध वापरल्यामुळे ह्याची जी टेस्ट आहे ना अजूनच भारी लागते. आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जे पीठ आपण हलकं फुलकं करून घेतलेलं होतं ना त्यामुळे भज्यांना आतमध्ये जाळीसुद्धा छान पडलेली आहे. अजिबात कुठेही तेलकट ही भ-, भजी जी आहे ना ती झालेली नाही. मस्त अशी हलकी फुलकी पोकळ आणि जाळीदार तयार झालेली आहे. मोठ्या माणसांसोबत लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. हे तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, पौष्टिकसुद्धा आहे. तर मग कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.